आणि मराठी सिनेसृष्टीची अप्सरा सोनाली कुलकर्णी आता लवकरच तुमच्या भेटीला एक नवा कार्यक्रम घेऊन येते. या शोचं नाव आहे होऊ दे चर्चा. या कार्यक्रमात अनेक कलाकार आणि राजकारणी सोनालीसोबत गप्पा मारण्यासाठी येणार आहेत आणि या कार्यक्रमामध्ये सन मराठीवर येण्यासाठी हा कार्यक्रम आता सज्ज सुद्धा झाला आहे. या शोसाठी सोनाली किती सज्ज आहे या पाहूयात.
नमस्कार, मी सोनाली कुलकर्णी. माझी एक नवी बाजू तुमच्यासमोर येते, ती म्हणजे एक अँकरची आणि एक निवेदिका म्हणून मी पहिल्यांदाच एक कार्यक्रम होस्ट करते ज्याचं नाव आहे होऊ दे चर्चा. कार्यक्रम आहे घरचा. या निमित्ताने मी तुमच्या आवडीचे आणि ओळखीचे काही चेहरे आहेत, काही नावं आहेत, त्यांची वेगळी बाजू तुमच्यासमोर आणणार आहे. त्यांचा प्रेरणादायी प्रवास असेल, त्यांची एक गंमतशीर बाजू असेल किंवा अतिशय संवेदनशील बाजू असेल, अशा अनेक गोष्टींचा उलगडा तुमच्यासमोर होणार आहे. सन मराठीवर 4 ऑगस्टपासून रविवारी रात्री 9 वाजता होऊ दे चर्चा कार्यक्रम आहे घरचा. नक्की पहा आणि चर्चा करा.